नमस्कार मित्र हो, मी दिलीप थोरात आणि आपण पाहत आहात माझे दिलीप थोरात ब्लॉग हे यूट्यूब चॅनल. मित्र हो, आजच्या या सदरामध्ये मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये आपण जी सत्यकथा ऐकणार आहोत आणि या सत्यकथेचं नाव आहे डॉक्टर तुम्ही सुद्धा. मित्र हो, 29 मे 2024 रोजी मी याच चॅनेलवर एक व्हिडिओ टाकला होता. मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये एक व्हिडिओ टाकला होता आणि त्या व्हिडिओचं नाव होतं माझ्या शरीरातील रक्त हे माझेच आहे का. संदर्भ असा होता मित्र हो की पुण्यामधील कल्याणी नगरमधला जो काही अपघात झाला, ह्या अपघातामध्ये जो काही अल्पवयीन मुलगा होता, अपघात घडवून आणणारा जो अल्पवयीन मुलगा होता, त्या मुलाबाबत एक मोठी बातमी होती आणि ती बातमी अशी होती की त्याचे रक्ताचे नमुने पुण्यामध्येच ससून हॉस्पिटलमध्ये चेक केले गेले. हा बिचारा, बिचारा नाही म्हणता येणार त्याला, पण हा अल्पवयीन पोट्टा भरपूर दारू पिलेला होता आणि असं असताना देखील ससून हॉस्पिटलमध्ये या पोट्ट्याच्या रक्ताच्या नमुन्यामध्ये अल्कोहोल आढळलं नाही. आहे की नाही गंमत? तुमचं माझं काम नाहीये या अशा प्रकारच्या गमती करायचं काम तुमचं माझं नाहीये मित्र. मित्र हो, असे होत्याचे नव्हते आणि नव्हत्याचे होते हे करण्यामध्ये हे पुण्यातील ससून हॉस्पिटल अगदी एक्सपर्ट आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अरे नरदेहाचा सरळ सरळ व्यापार करता तुम्ही, नरदेहाचा सरळ सरळ व्यापार करता तुम्ही. 31 डिसेंबरची पार्टी अगदी खुलेआम या हॉस्पिटलमध्ये केली जाते. डॉक्टर, सलाम तुम्हाला. याच ससून हॉस्पिटलमध्ये ड्रग माफिया ललित पाटील याला पळवण्यासाठी मदत केली जाते. डॉक्टर, तुम्हाला सलाम. अहो, याच हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभागामध्ये एका रुग्णाला उंदीर चावून त्या रुग्णाचा मृत्यू होतो. डॉक्टर, सलाम तुम्हाला. तुम्ही सुद्धा असं काम करता पैशासाठी? अजून किती सांगू, अजून किती घटना सांगू? आणि आता जी काही मी जी घटना सांगणार आहे ती तर अगदी काळजाला घरं पाडणारी आहे. ऐकूया पुढे काय घटना आहे ती. ज्या डॉक्टरांना आपण परमेश्वर समजतो आणि परमेश्वर समजून त्याच्याकडे आपल्या उपचारासाठी जातो, तेच हे डॉक्टर आपल्या शरीरातील अवयवांवर बरोबर काय खेळ खेळतात याचं ज्वलंत उदाहरण आता मी तुम्हाला सांगणार आहे. हो, माणुसकीला काळीमा फासणारं हे कृत्य या ससून हॉस्पिटलमधून या डॉक्टरांनी केलं. काय सांगायचं अजून? मित्र हो, या सरकारी रुग्णालयांमध्ये असे बरेच रुग्ण येथे भरती होतात उपचारासाठी की जे गरीब असतात, ज्यांच्याकडे पैशाची तेवढी उपलब्धता नसते, जे बेवारस असतात, असे रुग्ण सरकारी रुग्णालयामध्ये म्हणजे या ससून रुग्णालयासारख्या सरकारी रुग्णालयामध्ये भरती होतात उपचारासाठी. पण त्यांच्याबरोबर काय खेळ खेळला जातो, दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यांच्या नावाने आणलेली औषधं ही पुन्हा मेडिकलमध्ये जातात आणि त्याचं जे काही कमिशन आहे तेही हे डॉक्टर खातात. अरे, जिवंत माणसाच्या डोक्यावरचं जे टाळूवरचं जे लोणी आहे ते खाण्याचं काम तुम्ही करताय. अगदी शरम येण्यासारखी ही गोष्ट आहे. कळस म्हणजे एक दिवशी मध्यरात्री एक रिक्षा या हॉस्पिटलच्या गेटवर येते आणि या रिक्षामध्ये याच हॉस्पिटलमधला एक बेवारस रुग्ण डॉक्टर घेऊन येतात आणि रिक्षामध्ये ढकलतात. रिक्षावाला विचारतो की याला कुठं सोडायचं, याचं नातेवाईक कुठे आहेत? त्यावेळेला हेच डॉक्टर सांगतात, अरे तू काय नवीन आहेस, तुला माहीत नाही, चल, आम्ही येतो तुझ्याबरोबर. 500 रुपयाची नोट हे डॉक्टर या रिक्षावाल्याच्या खिशात कोंबतात आणि दोन डॉक्टर दोन बाईकवर पुढे निघतात आणि त्यांच्या पाठीमागून ही रिक्षा निघते. परंतु ह्या डॉक्टरांना हे माहीत नव्हतं की गेल्या 3 ते 4 महिन्यापासून यांच्यावर एक सापळा लावला जात होता. गायकवाड नावाचे जे काही गृहस्थ आहेत ते असे बेवारस जे रुग्ण आहेत त्यांना या हॉस्पिटलमध्ये भरती करतात, त्यांची ते काळजी घेतात, समाजसेवा करतात. पण त्यांना आपले रुग्ण कुठे जातात याचं उत्तर मिळत नव्हतं. लुळा पांगळा असलेला हा रुग्ण ज्या वेळेला गायकवाड विचारायला गेले की आमचा रुग्ण कुठे आहे, तर त्यावेळेला डॉक्टरांनी असं उत्तर दिलं निर्लज्जपणे की डॉक्टर असं म्हणाले की रुग्ण निघून गेला, त्याला डिस्चार्ज दिला. अरे, लुळा पांगळा असलेला बेवारस रुग्ण हा निघून कसा जाईल? सिंपल सिंपल लॉजिक आहे. आणि याचा संशय कुठेतरी या गायकवाडांना आला आणि त्याच्यानंतर त्यांनी सापळा लावला. हा जो रिक्षा चालक होता हाही सापळ्याचाच एक भाग होता. या डॉक्टरांच्या ते लक्षात आलं नाही. मोटरसायकल डॉक्टरांच्या पुढे निघाल्या आणि त्याच्या पाठीमागे या बेवारस लुळ्या पांगळ्या रुग्णाला घेऊन रिक्षा निघाली एका निर्जन स्थळी. सगळीकडे अंधार पडलेला आहे आणि सगळी तिथे आजूबाजूची जी वस्ती आहे तिथे काही नव्हतं, निर्जन होतं. अशा एका झाडाखाली या रुग्णाला सोडण्यात आलं, रिक्षातून खाली उतरवण्यात आलं आणि रिक्षा आणि हे डॉक्टर पुन्हा हॉस्पिटलकडे निघाले. आणि जसं काही काही घडलंच नाही अशा आविर्भावात हे डॉक्टर पुन्हा हॉस्पिटलला आले. अरे, ससून रुग्णालय इतकं मोठं रुग्णालय, शासकीय रुग्णालय आणि त्याच्यामध्ये अशी माणुसकीला काळीमा फासणारी ही गोष्ट घडते. प्रशासन झोपलं होतं, शासन झोपलं होतं की कुणाचा आशीर्वाद आहे यांना? काय गरज आहे हे असे बेवारस रुग्ण तुम्हाला निर्जन स्थळी नेऊन सोडण्याची गरज काय? मी म्हणतो, सरकार तुम्हाला मेडिसिन देते, सरकार तुम्हाला पगार देते, अरे मग काय तुम्हाला दारू पिण्यासाठी, पार्ट्या करण्यासाठी या रुग्णांचं तुम्ही बाहेर सोडता? रुग्णांची संख्या कमी करता? काम चुकारपणा करतायत, काम चुकारपणा. या ससून हॉस्पिटलमधले जे डॉक्टर आहेत ते काम चुकारपणा करतायत. आत्ता फार दिवस नाही झाले, कल्याणी नगरच्या अपघात प्रकरणात 3 ते 4 डॉक्टर सस्पेंड झालेले असताना सुद्धा एक महिना झाला असेल कदाचित, हे जे काही 1-2 डॉक्टर आहेत ते ह्या अशा घटना करतायत. एवढी डेअरिंग होते? नाही हो. कुणाचा तरी पाठिंबा असल्याशिवाय यांच्यामध्ये एवढी धमक आली नाही. काय होणार? निलंबित होणार आणि पुन्हा केस लागणार, वर्ष 2 वर्ष जाणार आणि हे पुन्हा कामावर रुजू होणार. हे असंच चक्र चालू आहे. ज्या वेळेला सरकारी हॉस्पिटलमध्ये अशी गोष्ट निदर्शनास येते त्यावेळेला या सरकारी हॉस्पिटलचे डॉक्टर्स, कर्मचारी यांना जागच्या जागी निलंबित नाही तर त्यांचा डॉक्टरकीचा पेशाचा जो काही लायसन आहे, जो परवाना आहे तो रद्द झाला पाहिजे. पुन्हा यांना डॉक्टरकी करता आली नाही पाहिजे, शेतावर जाऊन शेती करता आली पाहिजे. अशा पद्धतीने शासन निर्णय घेईल का? नाही घेणार. कारण कुठेतरी काहीतरी पाणी मुरत असतं. या सगळ्या गोष्टींच्या पाठीमागे कुठेतरी पाणी मुरत असतं. मित्रो, तुमचं माझं काम नाही आहे. त्यामुळे तुम्हाला जर या सरकारी हॉस्पिटलमध्ये जर भरती व्हायचं असेल तर अतिशय सावधानपणे पावलं टाका, अतिशय सावधानपणे पावलं टाका. कारण इथवे मानवाचा व्यापार केला जातो. मित्र, याच नोटवर आता आपण इथे थांबूया. पुन्हा येतोय मी लवकर अशीच काहीतरी एक सत्य घटना घेऊन तुमच्यासमोर. पण स्वतःची काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या आणि विशेष म्हणजे तुमच्या घरात असलेले 20-25 इथलं जे काही प्रोडक्शन आहे त्यांची काळजी घ्या. नमस्कार.